आझादी बचाव मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सोलापूर शहर मध्यमध्ये उत्सुकता लागली आहे, उत्सुकता शिगेला पोहोचत आहे. देवेंद्र कोठे, आडम मास्तर, एमआयएमचे फारुख शाब्दी आणि चेतन नरोटे काँग्रेसचे, यांच्यामध्ये कोण बाजी मारताय याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून आहे. पोलिसांचा कडेकोट असा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. आपण पाहू शकतो की या ठिकाणी एमआयएमचे कार्यकर्ते पाठीमागे उभे आहेत. प्रत्येक उमेदवाराच्या कार्यकर्त्यांसाठी वेगवेगळ्या जागा निश्चित करण्यात आल्या आहेत. त्यानुसार या ठिकाणी एमआयएमचे आहेत, पलीकडे काँग्रेसचे आहेत, तर एका बाजूला भाजपचे कार्यकर्ते उभे राहिले आहेत. सगळ्यांना एकाच ठिकाणी यंदा उभारण्यात मनाई करण्यात आलेली आहे. कोणताही गोंधळ होऊ नये म्हणून प्रत्येक उमेदवारांच्या कार्यकर्त्यांना बाजूला उभं करण्यात आलेलं आहे. आता आपण ऐकू शकतो की सध्या सोलापूर शहर मध्यमधून कोण आघाडीवर आहे ते सांगण्यात येत आहे. दुसऱ्या बाजूला शहर दक्षिण मधून सुभाष देशमुख आघाडीवर आहेत, तर मोहोळमधून मिळालेल्या माहितीनुसार राजू खरे आणि अक्कलकोटमधून सचिन कल्याण शेट्टी हे आघाडी घेतल्याचं एकंदरीत पाहावयास मिळत आहे. तर सोलापूर शहर मध्यमधून सध्या देवेंद्र कोठे हे आघाडीवर चालत असल्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे. मात्र अंतिम सगळ्या फेऱ्या झाल्यानंतर कोण आमदार होत आहे याकडे पाहणे देखील महत्वाचं ठरणार आहे. तर सगळ्यांचं लक्ष सोलापूर शहरमध्ये कोण आमदार होत आहे, दक्षिणचा, मध्यचा आणि उत्तरचा, याकडे मात्र सगळ्यांचे लक्ष लागून आहे. बघा, सोलापूर शहर दक्षिण मध्ये सुभाष देशमुख आघाडीवर आहेत आणि 249 आपण प्रथम फेरी अखेर सध्या आकडेवारी सांगण्यात येत आहे. तुम्ही ऐकू शकता.
पुढील प्रमाणे आहे.
मी तुम्हाला हे सांगतो सुद्धा आहे की कशा पद्धतीने आकडेवारी चालू आहे.
नारायण.
आडम नरसय्या नारायण 175 मते पहिल्या फेरीत मिळाल्याचं इथं सांगण्यात येत आहे.
नरोटे 1677.
तर चेतन पंडित नरोटे यांना 1677 मते मिळालेले आहेत. पहिल्या फेरीमध्ये देवेंद्र कोठे यांना किती मते मिळाले ते आपण पाहूया.
58.
देवेंद्र कोठे यांना पहिल्या फेरीत 4498 मिळालेले आहेत.
खंडेराव गायकवाड.
तर आता आपल्याला उत्सुकता लागली ते एमआयएमच्या फारुख शाब्दींना किती मते मिळाले आहेत ते जाणून घेऊया आपण की पहिल्या फेरीमध्ये नेमकं कोणाला किती मते मिळालेत आपण पाहतोय.
शाब्दी 2644.
फारुख शाब्दी यांना 2644 इतकी मते मिळालेले आहेत. याचा अर्थ फारुख शाब्दी आणि देवेंद्र कोटेमध्ये तब्बल 2000चा फरक आहे आणि सध्या 2000 मतांनी देवेंद्र कोठे हे आघाडी घेतल्याचं पाहावयास मिळत आहे. पाहत रहा आझादी बचाव लाईव्ह थेट प्रक्षेपण या चॅनलवरती.